पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. पाशा पटेलांनी शेतकऱ्यांना बांबू लावायला सांगितले, पण मी अनेकांना लावले- रामदास आठवले.
आता पुढची पिढी जर वाचवायची असेल, आठवले साहेब, तुम्ही दिल्लीत आहे, तुम्ही लोकसभेत आहे, तुम्ही राज्यसभेत आहे, तुमचे सगळे लोक ऐकतात. मला तुम्हाला विनंती करायची आहे. आता एक चमत्कार झालाय, मक्यापासून इथेनॉल आलाय. मक्यापासून इथेनॉल मध्ये कार्बनचं प्रमाण 55 आहे. ऊसापासून जे इथेनॉल आलाय ते 45 आहे आणि बांबूपासून इथेनॉल आहे, फक्त 5% कार्बन निघतंय. ऊस दर 3 वर्षाला लावावं लागतंय. बांबू एक वर लावलं की 50 वर्ष पुन्हा लावायची गरज नाही. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आता तुमच्या मायची शपथ घेऊन सांगा, गडी मिळाले का शेतात? नाही. पहिलं आपल्या बापाचं डोकं दाबायला गडी, हात दाबायला गडी, पाय दाबायला गडी. आता आपल्याला गड्याचं दाबावं लागतंय, चल रे शेतात. आणि म्हणून बगल गड्याची शेती जर करायची असेल, एकदा बांबू लावला रे की त्याला नांगरणं नाही, खुरपणं नाही, निंदण नाही, कोळपणं नाही, फवारणं नाही, काही नाही. मस्त कुंभाराकडे जाऊन एक चिलीम करून आणायची आणि घेऊन येऊन ते मस्त वर्षाला मारच मार. असला हा खेळ आता सुरू करायचा आहे. आणि आता जगायचं जर असेल तर शेतातल्या तयार झालेल्या वस्तूच वापरावं लागणार आहे. तुम्ही माझा चष्मा बघत असाल, माझा चष्मा बांबूचा आहे. हे माझी घड्याळ बांबूची आहे. माझे सॉक्स, आता मी लिहून आलो नाही, गाडीत आहे. माझे सॉक्स बांबूचे आहेत, माझे अंडरवेअर बांबूचे आहे, माझी बनियन बांबूची आहे. ऐकलं का? एवढा मोठा खजिना आहे. तर आता ऊस तर सगळं पैसे तर भजी ऊसाच्या ऐवजी जर बांबू ते पुन्हा तुम्ही गेला तर आता जसं आपल्याची आठवण करल्या तसं लोक म्हणजे वैभवजी होते म्हणून. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, बाप पे पूत, पिता पे घोडा, बहुत नहीं तो थोडा थोडा. बापासारखं कोणी नवीन जर काही करायचं असेल तर आता हे पृथ्वी वाचवायचं काम, मानव जात वाचवायचं काम आपल्या हातातून हो.
वाळवा येथील कार्यक्रमात पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना पीक बदल करून ऊसाऐवजी बांबू लागवड करण्याचं आवाहन केलं. तोच धागा पकडत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी अनेकांना बांबू लावण्याचे सांगताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
पाहूया आठवले काय म्हणाले.
ते पाशा पटेल अत्यंत जबरदस्त असणारे वक्ते, आपल्याला हसवून हसवून आपल्याला एक योग्य दिशा देणारे. शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलंय की तुम्ही बांबू लावा, तर शेतकरी तर आता शेतामध्ये बांबू लावतील तुम्ही सांगितल्यामुळे, पण मी शेतामध्ये बांबू न लावता मी अनेक लोकांना बांबू लावले. आपण अत्यंत चांगल्या भूमिकेमध्ये सांगितलं की ऊस लावला तर त्याला 2 कोटी लिटर पाणी एका वर्षाला द्यावं लागतं आणि बांबू लावले तर त्या ठिकाणी 20 लाख लिटरमध्ये वर्षभरामध्ये पाणी देऊन ते बांबू मोठं होतात. त्यामुळे बांबूला खताची आवश्यकता नाही आहे, बांबूला पाण्याची आवश्यकता थोडी थोडी आहे. पण बांबू लावले तर आपल्याला फार मोठा फायदा आहे. मला सुद्धा मी अनेकांना बांबू लावल्यावर मला फायदा झाला.
वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी IAS अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, RS Chopde, Veerdhaval Naikwadi, Sushma Naikwadi, Nandini Naikwadi, sarpanch Sandesh Kamble आदी उपस्थित होते.